नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आज दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीसच्या संध्याकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. तर करपा रोगाच्या विळख्यात सापडला शेकडो हेक्टर कांदा. शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये उत्पादन घटण्याची शक्यता. गतवर्षी देखील अवकाळी पावसाने केले होते मोठ्या प्रमाणावर नुकसान. त्यानंतर बातमी सोयाबीन बाजारभावासंबंधीची. सोयाबीनचे दर घसरल्याने बाजार समितीतली सोयाबीनची आवक घटली. शासनाचा हमीभाव देखील मिळत नसल्याची शेतकऱ्यांची ओरड. त्यानंतर बातमी खरीपातील पीक विमा संदर्भातली. खरीपातील पीक विम्याचा लाभ कधी मिळणार? आगर परिसरातील चित्र, शेतकऱ्यांना लागली प्रतीक्षा. अद्यापही खरीप पीक विम्याची नुकसान भरपाईचं वाटप नाही. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये चार रुपये प्रति किलो दराने मिळणार सेंद्रिय खत. शहरातील ओल्या कचऱ्यापासून निर्मिती, नगर परिषदकडून खत विक्री सुरू. त्यानंतर बातमी गडचिरोली जिल्ह्यामधून. कडोली बेलनवाडी परिसरामध्ये विजेचा खेळखंडोबा. लोडशेडिंगमुळे शेतकऱ्यांसह परीक्षार्थ्यांचे हाल. महावितरणच्या कारभाराप्रती जनतेचा रोष. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यामध्ये तुरीला मिळाला दहा हजार रुपयांच्या वर बाजारभाव. दहा हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव गेल्याने तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये दिलासादायक बातमी. त्यानंतर बातमी अकोला जिल्ह्यामधून. तेल्हारा तालुक्यामध्ये होणार अमेरिकन चिया सीडची लागवड. दोन शेतकऱ्यांचा प्रयोग यशस्वी. वन्य प्राण्यांचा त्रास नसलेलं हे पीक यशस्वी होण्याची चांगली. त्यानंतर मोठी बातमी, शेतकऱ्यांची शासनाकडून क्रूर चेष्टा. धान्य नाही अन पैसाही नाही. अन्न सुरक्षा योजना बंद केल्याने अल्पभूधारक शेतकऱ्यांपुढे मोठं संकट. तर या होत्या शेतकरी मित्रांनो आज संध्याकाळच्या शेतकऱ्यांसाठी झटपट आणि ठळक बातम्या. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.